शेतकरी बांधवांनो नमस्कार, मी वैशाली. आज आहे एकवीस जून आणि सकाळचे साडेनऊ वाजले आहेत. आपल्या महाराष्ट्रात मान्सून आला आहे, पण पाऊस सगळीकडे सारखा नाहीये. कुठे कमी तर कुठे जास्त पडतोय. चला तर मग सोप्या भाषेत समजून घेऊया की येत्या चोवीस तासांत आपल्या राज्यात हवामान कसे राहील आणि पाऊस कुठे कुठे पडू शकतो. सध्या वातावरण कसे आहे ते पाहिलं तर बिहार आणि झारखंड राज्यांच्या जवळ हवेचा एक कमी दाबाचा पट्टा तयार झाला आहे. हा पट्टा थेट राजस्थानपर्यंत पसरलेला आहे. आपल्या महाराष्ट्रात सध्या पावसाची कोणती मोठी सिस्टीम दिसत नाहीये, पण तरीही काही ठिकाणी हलक्या सरी किंवा हलका ते मध्यम पाऊस पडू शकतो. आता उपग्रहाने घेतलेले सकाळचे फोटो पाहिले तर नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, अकोला, बुलढाण्याच्या दक्षिण भागांमध्ये पावसाचे ढग जमा झालेले दिसत आहेत. उत्तर महाराष्ट्र आणि उत्तर मराठवाड्यात नुसते ढग आहेत, पण तिथे जोरदार पाऊस आणणारे ढग सध्या तरी नाहीत. चला आता पाहूया येत्या चोवीस तासांत नक्की काय होईल. नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये सगळीकडे नाही, पण काही एक दोन भागांमध्ये हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. आता कोकण किनारपट्टीकडे वळूया. सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे, पालघर, मुंबई शहर आणि उपनगर या भागांमध्ये मध्यम ते जोरदार पावसाच्या सरी येऊ शकतात. जे डोंगराळ भाग आहेत म्हणजे घाटमाथा, तिथे पाऊस थोडा जास्त जोरदार असू शकतो. आणि घाटाच्या पूर्वेकडील बाजूला म्हणजे नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर इथे एक दोन ठिकाणी हलक्या ते मध्यम सरी पडतील. आता राहिला मध्य महाराष्ट्राचा भाग, जसा की अहमदनगर, सोलापूर, धाराशिव आणि मराठवाड्यातील बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड या जिल्ह्यांमध्ये एखाद्या ठिकाणी चुकून हलक्याशा सरी पडल्या तर पडतील, पण इथे मोठ्या पावसाचा अंदाज सध्या तरी नाही. तर शेतकरी बांधवांनो, हा होता आजचा आणि पुढच्या चोवीस तासांचा हवामानाचा सोप्या भाषेतील अंदाज. दररोज हवामानाची अशीच सोपी आणि महत्त्वाची माहिती मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, अशाच महत्त्वाच्या बातम्या आणि अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्यासाठी स्क्रीनवर जे व्हॉट्सअप दिसतोय त्यावर क्लिक करून लगेच आमच्या ग्रुपमध्ये सामील व्हा. मी वैशाली आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच बातम्या घेऊन येत राहू. धन्यवाद.